चालू करतो का मी बोलायला? गुड मॉर्निंग सगळ्यांना. गुड मॉर्निंग म्हण की आपल्या सगळ्या बंधू भगिनींना.
Good morning.
हां, आणि स्वतंत्र दिनाच्या सगळ्यांना हार्दिक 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 शुभेच्छा आणि सगळ्या जवानांना माझा सलाम, सेल्यूट सगळंच, कारण मानाचा मुजरा पण, कारण आज ते नाहीत नसते तर कदाचित या देशामध्ये दहशत तशीच चालू राहिली असती आणि आज आपण एक स्वतंत्र श्वास घेऊ शकलो नसतो. पण खरंच त्या छत्रपती शिवाजी महाराजांना असू दे, महात्मा गांधीजींना असू दे, सगळ्यांना माझा मानाचा सलाम आणि मानाचा मुजरा. आणि आज आम्ही आत्ताच वर्कआउट करून बघा किती छान वेअर करून उभारलं इथं. आम्ही वर्कआउट पण आज असाच केला आणि वर्कआउट करायची काळाची गरज होत चाललेली आहे, कारण देशातली दहशत तर संपली पण शरीरातली दहशत तशीच चालू आहे. चरबीचं एकमेकांशी आतल्या आत आतल्या आत माणसाला संपवण्याचं युद्ध चालू आहे.
युद्ध चालू आहे.
कारण दिवसेंदिवस मोटापा हीच एक रोगराई, म्हणजे जाडपण म्हणा, हीच एक रोगराई शरीरामध्ये वाहत चाललेली आहे. तर मिशन हेल्दी इंडिया हे बनवण्याचं काम आम्ही करतो इथं. म्हणजे कसं असतं माहिती आहे काय, माझ्या भावांनो बहिणींनो, माझ्या ज्येष्ठ माता पित्यांसारख्या सगळ्या लोकांनो, एक वर्कआउट म्हणजे काय असतं माहिती आहे का, मी दिलेला स्वतःसाठीचा वेळ, बरोबर आहे की नाही?
स्वतंत्रता.
स्वतंत्रता म्हणजे ते आपलं रोजचं स्वतंत्र आपण जीवन जगलं पाहिजे. वर्कआउट हा केलाच पाहिजे, भले तुम्ही बारीक असू द्या, तुम्ही मोठे असू द्या, तुम्ही मेंटेन असू देत, सगळ्यांना आज लहानापासून ते वृद्ध लोकांपर्यंत सगळ्यांना वर्कआउट करणं काळाची गरज होत चाललेली आहे.
ती गरज आहे.
कारण आधी कामं खूप कमी असायची, कारण कामं म्हणजे कमी म्हणजे जे असेल ते सगळं शेतामधलं म्हणा, हे म्हणा, हे स्वतः लोक करायचे ते काम. आता काय होत चाललंय माहितीये काय, सगळं ते कमी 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 होत सगळे इलेक्ट्रॉनिक वस्तूंनी त्या सगळ्या कामाची जागा घेतलेली आहे आणि आपण मात्र आता टीव्ही समोर बसून फक्त आपल्या हातामध्ये रिमोट असतो, त्या व्यतिरिक्त आपण दुसरा आपल्या डोक्यामध्ये काही विचारही करत नाही. पण आधीचे लोक सकाळी उठल्या उठल्या ते जे त्यांचं काम चालू व्हायचं ते झोपेपर्यंत त्यांचं काम चालूच असायचं.
पहाटे 3 वाजल्यापासून त्यांचं काम चालू व्हायचं.
हां, आणि आता ते दळण असे असे दळायचे आधी, आता गिरण आली, आता घरातली गिरण आली. कारण आधीचे रोजचं ताजं ताजं दळून घ्यायचे, म्हणून आधीचे लोक हेल्दी आहेत, ज्यांनी कंदमुळं खाल्लेली आहेत. आता सगळ्या काय ते काय म्हणू शेतीवरती सगळं रोगराई औषध मारतात.
औषध.
एक माशीही त्या कुठल्याही त्या ह्याच्यावरती बसू शकत नाही, शेतावरच्या झाडावरती. कारण आता कुठलंही खाण्याचा पदार्थ असू दे, शेतामधला म्हणा, भाज्या म्हणा, हिरव्या पालेभाज्या म्हणा, त्याच्यावर एक माशी सुद्धा बसू शकत नाही, कारण ती माशी बसली तर ती मरते. तेच आपण आणून खातोय, तर विचार करू शकतोय की ते किती घातक असेल. पण असू दे, आता खाणं सुद्धा आपलं प्रोटीन पाहिजे, विटॅमिन पाहिजे, आपल्याला विटॅमिन सी पाहिजे, सगळ्याच आपल्या विटॅमिनची गरज आहे.
खाल्लं तर पाहिजेच ना.
पण विटॅमिन वर्कआउट हा पण आपल्याला काळाची गरज होत चाललेला आहे. कारण जर तुम्हाला हेल्दी राहायचं असेल, तुमच्या फॅमिलीसोबत लाईफ टाईम दीर्घ आयुष्य जगायचं असेल तर तुम्ही वर्कआउट करणं गरजेचं आहे, प्रोटीन खाणं गरजेचं आहे, तुमच्या बॉडीला जी प्रोटीनची गरज आहे ती तुम्हाला पुरवणं गरजेचं आहे. तुम्ही शुगर पूर्णपणे सोडली पाहिजे, म्हणजे साखर पूर्णपणे सोडली पाहिजे. सुटत नाही मान्य आहे, पण हळूहळू थोडी थोडी कमी तर केलीच पाहिजे नक्की. का मम्मी तू पण बोल की काय तर.
सर्वात पहिल्यांदा म्हणजे सगळ्या जेवढ्या लहानापासून थोरापातोर सगळ्यासनी ह्या 15 ऑगस्टच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि स्वतंत्र दिनाच्या शुभेच्छा.
स्वतंत्र
भारत तर स्वतंत्र झाला, पण आपण कधी स्वतंत्र होणार आजारापासनं हे सांगा. आणि
आजारापासून स्वतंत्र होणं हा तुमचा हक्क आहे असं समजा, कारण छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा रोज स्वतःला वेळ देत होते, ते सुद्धा वर्कआउट करत होते.
आणि व्हायचं असेल जन्मसिद्ध हक्क आहे. देत होते.
मी कोल्हापूरच्या असल्यामुळं मला इतका अभिमान वाटतो की खरंच मला माझी ओळख सांगताना मला असं अंगावर शहारे येतात की मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीमध्ये जन्माला आलेली लेक आहे, त्यांची जिजाऊंची लेक आहे. खरंच म्हणजे डोळे सुद्धा माझे भरतायत, कारण खरंच आज महाराज असते तर कदाचित सगळा देश सुद्धा कुठल्या आजारांना सामोरे नसता गेला आणि कुठलीही लेक
राजांची, छत्रपती शिवाजी राजांची आणि कुठली लेख सुद्धा तिच्यावर घातक असे वार झाले नसते.
कोण झाले नसते.
घातक
मला आज एक बोलायचं आहे की एकनाथ शिंदे भाऊ, एकनाथ दादा, मी तुम्हाला एक आज विनंती करते, जसं तुम्ही माझी लाडकी बहीण योजना चालू केली तसंच तुम्ही एक मुली सुरक्षित राहाव्यात म्हणून सुद्धा एक योजना चालू करावी अशी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे.
ही योजनाही चालू करा.
कारण या जगामध्ये मुलींना एकटं वावरणं दिवसेंदिवस अवघड होत चाललेलं आहे. आणि माझी इच्छा आहे की तुम्ही आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांसारखं तर काही जमणार नाही, पण त्यातनं होऊनही थोडं काहीतरी करता आलंच तर नक्की करा.
त्यांचा वारसा तर चालवूया.
कारण मला मान्य आहे तुम्ही भरपूर काही केलंय देशासाठी असू दे, महाराष्ट्रासाठी असू दे, मोदीजींनी असू दे, पण अजून पण या देशातली लेक सुरक्षित नाहीये, बहीण सुरक्षित नाहीये, आई सुरक्षित नाहीये.
बहीण सुरक्षित नाही, आई सुरक्षित नाही, कुठलंच एक स्त्रीचं नातं सुरक्षित नाही आहे.
तर माझी तुम्हाला नम्र आणि कळकळीची विनंती आहे की तुम्ही लेक, बहीण, आई सुरक्षित राहावी असं काहीतरी नक्की करा.
यासाठी
भले मान्य आहे मला जागोजागी सुरक्षा दल आहेत मुलींसाठी, पण तेही काम नाही होत त्याचं व्यवस्थित, किंवा ते वेळेत न पोचल्यामुळं मुलींवर हानिकारक असा हल्ला होतोय.
मर्यादित.
पण मला तुम्हाला अजून काही करता आलं तर नक्की करा, हेच माझं सांगणं आहे तुम्हाला एकनाथ दादा. Thank you.